आलास जिल्हा परिषद मतदारसंघासाठी राजर्षी शाहू आघाडीकडून दादेपाशा पटेल यांनी शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सात गावात दादेपाशा पटेल यांचा संपर्क तसेच केलेल्या विकास कामाच्या जोरावर त्यांना तिकीट देण्यात आलं आहे. दरम्यान आज अंतिम दिवशी दादेपाशा पटेल यांनी मतदारसंघातून मोटरसायकल रॅली काढून तहसील कार्यालयावर शक्ती प्रदर्शन तसेच हलगीच्या निनादात आले. त्यानंतर निवडणूक विभागात आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. यावेळी सईद पटेल, अफसर पटेल, मुनीर शेख, पोपट शिरगावे, सलीम कोरबू, शाहिद पटेल सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी दादेपाशा अफजल पटेल, माझं गाव औरवाड, आलाज मतदारसंघ, आलाज जिल्हा परिषद मतदारसंघ. माजी मंत्री व विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षामध्ये विकास कामे बरीचशीच केलेली आहे आलास जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. आणि यावेळी पण राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब माझ्यावर विश्वास ठेवून मला आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. मी आमदार साहेब राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब जे माझ्यावर विश्वास टाकलेले आहेत त्या विश्वासाला तळा जाणार नाही आणि अपेक्षापेक्षा जास्त मी काम करून आलास जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास करेन, ही माझी इच्छा आहे.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.